दोन हजार पंचवीस मधल्या मान्सून संदर्भात सर्वात मोठी बातमी आली आहे. हिंदी महासागरात एक विशेष परिस्थिती निर्माण झाली आहे. हिंदी महासागरात एक असा बदल घडलाय की ज्यामुळे महाराष्ट्रातील पावसाळ्यावर परिणाम होणार. भारतीय हवामान खात्याने देखील धसका घेतलाय. भारतीय हवामान खातं या बदलांकडे खूप बारीकपणे लक्ष ठेवून आहे. हिंदी महासागरात तयार झालेली ही परिस्थिती ज्यामुळे महाराष्ट्रातील पावसावर काय परिणाम होणार याविषयी भारतीय हवामान खातं, जागतिक हवामान केंद्र, युरोपियन हवामान केंद्र तसेच जपानचं हवामान केंद्र यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. विविध संस्थांनी भारतामध्ये मान्सूनच्या पावसावर या परिस्थितीचा काय इफेक्ट होणार याविषयी अंदाज वर्तवला आहे. हा अंदाज ऐकून शेतकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. आता हिंदी महासागरात तयार होत असणारी ही परिस्थिती, तेथील वातावरणातला बदल यामुळे पावसावर कसा परिणाम होणार, कोणत्या जिल्ह्यात पाऊस जास्त पडणार, कोणत्या जिल्ह्यात पाऊस अजिबात पडणार नाही, भारतातील जो मान्सून आहे तो कोणत्या तारखेपासून सुरू होणार, कोणत्या तारखेपर्यंत राहणार, तो कधी विश्रांती घेणार, विश्रांतीनंतर कधी सुरू होणार, दोन हजार पंचवीसचा पावसाळा हा रडवणार की हसवणार, या संदर्भात देखील विविध जागतिक हवामान संस्थांनी अंदाज वर्तवला आहे. त्यामुळेच व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार पंचवीसचा पाऊस चांगला असेल की वाईट असेल, विविध हवामान खात्यांनी कोणते संकेत दिलेले आहेत, हिंदी महासागरात तयार झालेली परिस्थिती नेमकं काय आहे, तिचा बदल, तिच्यामुळे घडणारे परिणाम गेल्या वीस वर्षाचे कसे आहेत, याचा इतिहास देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नेमकं तुम्ही पिकाची लागवड केव्हा करायची, केव्हापासनं तुम्ही पेरणीला सुरुवात करायची, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. दोन हजार पंचवीसच्या मान्सून संदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की यामध्ये तुम्हाला एप्रिल पासून तर अगदी दिवाळीपर्यंत, डिसेंबर पर्यंतचा अंदाज तुम्हाला समजून घेणार आहे. पहा, गेल्या वर्षी जो पाऊस होता दोन हजार चोवीस मध्ये, त्यामध्ये जो पाऊस असता त्याने शेतकऱ्यांना आधार दिलेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळाची स्थिती होती, पण गेल्या मान्सून काळात म्हणजे जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या काळात महाराष्ट्रात थोडासा चांगला पाऊस झाला. पण त्यातही काही जिल्हे असे होते की तिथे अजिबात पाऊस झाला नाही, तर काही ठिकाणी सर्वसाधारण पाऊस झाला, तर काही जिल्हे हे खूप नशीबवान ठरले की तिथे सर्वाधिक पाऊस पडला. मग दोन हजार पंचवीस मध्ये काय स्थिती असणार? दोन हजार पंचवीस मधली स्थिती थोडीशी धक्कादायक आहे, कारण की हिंदी महासागरात गेल्या वीस वर्षापासून जी घडली नव्हती ती गोष्ट घडलेली आहे. ती गोष्ट काय आहे, तो वातावरणातला बदल काय, या संदर्भात जे विविध हवामान खाते आहेत, जगातील सगळ्या हवामान खात्यांनी याविषयी चिंता व्यक्त केली आहे. भारतीय हवामान खात्याने धसका घेतलेला आहे. काय परिस्थिती आहे ती संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेतोय. पहा, एक वै-, एक वैज्ञानिक स्थिती निर्माण होते, तिला ला निना असं म्हणतात. हिंदी महासागरात ला निनाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मग याचा परिणाम कसा होणार? ही ला निना हिंदी महासागरात तयार झाल्यानंतर गेल्या वीस वर्षात महाराष्ट्रामध्ये त्याचा कसा परिणाम झालाय, अगदी टक्केवारी वाईज तुम्हाला सांगणार आहे. अगदी डिटेल सविस्तर व्हिडिओ आहे. पहा, ही जी परिस्थिती असते हिंदी महासागरात जे पाण्याचं तापमान असतं तर ते तापमान सामान्यपेक्षा जास्त होतं, म्हणजेच हिंदी महासागराच्या पाण्याचं तापमान हे वाढतं.
ज्यामुळे हिंदी महासागरात ओलावा वाढतो, जोरदार पाण्याची वाफ होते, जोरदार ढग निर्माण होतात. ती वाफ झाल्यामुळे जे पाण्याचे जे वाफ आहे तर ती वाफ आकाशामध्ये जाऊन त्याचं ढगांमध्ये रूपांतर होतं आणि जास्तीत जास्त ढग तयार होतात आणि ज्यामुळे पावसाचं प्रमाण हे सर्वाधिक राहिलेलं आहे. पहा, गेल्या वीस वर्षाचा प्रभाव जर आपण बघितला तर दोन हजार सात मध्ये ला निनाची तीव्रता ही मध्यम होती, ज्यावेळेस एकशे बारा टक्के पाऊस पडला होता महाराष्ट्रामध्ये, अतिवृष्टी झाली होती, कोकणामध्ये पूर आला होता. दोन हजार दहा मध्ये जो ला निना होता तो अतिशय प्रबळ स्थितीमध्ये होता, ज्यावेळेस महाराष्ट्रात विक्रमी पाऊस म्हणजे एकशे वीस टक्के पाऊस झाला होता आणि उत्तम खरीप उत्पादन निघालं होतं. पुढे दोन हजार सोळा मध्ये तो कमकुवत झाला, ज्यावेळेस पाऊस सामान्यपेक्षा म्हणजे थोडासा कमी म्हणजे पंच्याण्णव टक्के पडला. मराठवाड्यात अतिशय कमी पाऊस होता. दोन हजार वीस मध्ये ला निनाची तीव्रता मध्यम होती, त्यामुळे महाराष्ट्रात चांगला एकशे पाच टक्के पाऊस पडला, रब्बी पिकासाठी पुरेसा ओलावा निर्माण झाला. आणि दोन हजार तेवीस मध्ये ला निना अतिशय कमकुवत होता, ज्यामुळे जो महाराष्ट्रात पाऊस आहे तो कमी पडला, म्हणजे ब्याण्णव टक्के कमी पडला आणि विदर्भात त्यामुळे दुष्काळ पडला. याचा निष्कर्ष असा आहे की ज्यावेळेस ला निना प्रबळ असतो, हिंदी महासागरात जेव्हा पाण्याचं तापमान वाढतं, वाफेचं प्रमाण जास्त पडतं, ढग भरपूर प्रमाणात निघतात आणि त्यावेळेस महाराष्ट्रात सरासरीपेक्षा दहा ते पंधरा टक्के पाऊस पडतो. आता ही थोडीशी आनंदाची बातमी आहे. आता ला निना जर असाच सक्रिय राहिला, याचं जर प्रमाण प्रबळतेकडे जर गेलं तर महाराष्ट्रात नक्कीच दहा ते पंधरा टक्के जास्त पाऊस पडणार आहे. आता युरोपियन हवामान संस्था, त्याचबरोबर जपानची हवामान संस्था, कोलंबियाची संस्था, दक्षिण कोरियाची संस्था यांनी काय अंदाज वर्तवलेले आहेत, कोणत्या भागात सर्वाधिक पाऊस, कोणत्या भागात कमी पाऊस, याविषयी सविस्तर आता आपण जाणून घेतोय. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या विभागातून व्हिडिओ पाहताय नक्की कमेंट करा. आता अंदाज अशा प्रकारे वर्तवण्यात आले आहे की चांगल्या पावसाची शक्यता आहे. ही जी वाफा वाफांमुळे ढगांचं प्रमाण भरपूर वाढणार ला निना स्थितीमुळे आणि मान्सून काळात चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली. मग केव्हा सुरू होईल, केव्हा बंद होईल, विश्रांती केव्हा घेईल, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक, कोणत्या विभागात कमी, तर पहा मार्च, एप्रिल, मे पर्यंत जे आहे जी प्रक्रिया आहे ती आता सुरू राहणार आहे ला निनाची. आणि मान्सून दोन हजार पंचवीसचे म्हणजेच जून ते सप्टेंबर या काळात चांगला पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. अर्थातच मान्सूनच्या सुरुवातीला ढगांचा एक मोठा कळप जो असणार आहे, तिथे तयार झालेले एक ढग आहे, त्यांचा एक मोठा कळप मोसमी वाऱ्यांसह केरळच्या किनारपट्टीवर ठोठावेल आणि यानंतर मान्सून देशभर सक्रिय होणार आहे. स्कायमेट हवामान अंदाजानुसार ला निनाच्या परिणामापूर्वी बिहारसह संपूर्ण देशात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. भारतीय हवामान विभाग देखील ला निनाच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. सध्या मान्सूनबाबत जो अंदाज आहे तो व्यवस्थितपणे वर्तवणं थोडंसं अशक्य आहे आणि बा-, मा-, जे भारतीय हवामान खातं आहे तर त्यांचा अंदाज जो आहे तो, तो एप्रिलमध्ये त्या ठिकाणी येत असतो. पण साधारणपणे या जिल्ह्यात साधारणपणे बिहारमध्ये जर एक आपण हे बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये देखील चांगल्या प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. मग आता जो जिथे जिथे कमी झाला तर त्या पावसाची भरपाई दोन हजार पंचवीसमध्ये भरून निघणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येणार आहे. आगामी मान्सून काळात चांगला पाऊस होणार, याचा परिणाम म्हणून खरीप पिकाचं उत्पादन वाढेल, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल अशी शक्यता वर्तवण्यात आली. दुसरीकडे मान्सून आगमनापूर्वी देशात पाऊस पाऊस होतो, त्याला प्री मान्सून रेन असं म्हणतात, तर जो बिहारमध्ये तसेच महाराष्ट्रातील काही भागामध्ये देखील होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच जो पहिला अंदाज जारी केला आहे भारतीय हवामान खात्याने, त्यानुसार जे केरळ किम किनारपट्टी असेल, तामिळनाडू, त्याचबरोबर दक्षिण द्वीपकल्प, पूर्व किनारी भागासह अरबी समुद्रात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज दिलेला आहे. पूर्व आणि ईशान्य भारतातही या तीन महिन्यामध्ये चांगला पाऊस राहणार आहे असं देखील युरोपियन हवामान केंद्राने अंदाज दिलेला आहे. यासोबत जून, जुलै, ऑगस्ट महिन्यात दक्षिण केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरातचा किनारी भाग, दक्षिण द्वीपकल्पात मान्सून सक्रिय राहील. तसेच पंजाब, जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड तसेच उत्तर प्रदेशचा काही भाग, बिहार, पश्चिम बंगालच्या काही भागात तसेच महाराष्ट्राचा काही भाग यामध्ये जास्त पावसाचा अंदाज हा देखील युरोपियन हवामान खात्याने वर्तवला आहे. तर अशाच प्रकारच्या ज्या माहिती आहेत आता इथून पुढे अपडेट्स त्या ठिकाणी येत राहणार आहे. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. दोन हजार पंचवीस मधला पावसाळ्यासंबंधी तुमचा काय अंदाज आहे तो देखील कमेंट करा. दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पाऊस पडला होता, कशा प्रकारची पिकांची स्थिती होती, नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की असेच व्हिडिओ आता इथून पुढे येत राहणार आहे आणि जे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. मोफतपणे तुमच्यापर्यंत माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.